नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता वाजले दुपारचे तीन आणि माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. ग्रेशूचं जेवण झालं, ग्रेशूचे पप्पासुद्धा जेवण करून गेले. आज थोडंसं आभाळ आहे, थोडं ऊन थोडं आभाळ असं आहे. बाहेर कपडे वगैरे सुकत घातले होते, पण थोडा हलकासा पाऊस पडला आता जस्ट थोड्या वेळापूर्वी. तर कपडे सगळे आतल्या साईडला मी शिफ्ट केले आणि आता ग्रेशू झोपते, तिला मी झोपवते दर रोज दुपारचं थोडा वेळ. तर आता तिला झोपवायचं पण आहे आणि हां, कामं काही म्हणजे फक्त जेवण केलेली भांडी तेवढीच घासायची आहेत. पण आता मला खूप कंटाळा आला आहे, म्हटलं राहू दे मी नंतर घासते. असं कधी होत नाही, शक्यतो मी घासतेच, पण आज खूप कंटाळा आला, म्हटलं राहू देत. सो त्यासाठी. आणि हां, आभाळ आलं आहे त्यामुळे काही काम पण करू वाटत वाटत नाही आहे. तर चला आता थोडा वेळ मी रेस्ट घेते. सकाळपासून व्हिडिओ अजिबात स्टार्ट केला नाही, कारण काल तुळशीची लग्न झाली, खूप सारी आवरावरी होती. खूप गोष्टी असतात ज्या माहिती असतात, तर प्रत्येक गृहिणीला माहिती असतं. एखादा कार्यक्रम जरी घरी झाला छोटा मोठा का असते ना, पण खूप सारी नंतरची आवरावरी असते. सेम तसंच काहीसं. तर सकाळी नेहमीप्रमाणे ग्रेशू स्कूलला गेली, माझं रेग्युलर रुटीन चालू झालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि आत्ता मला टाईम भेटला, म्हटलं ठीक आहे आपण व्हिडिओचं स्टार्ट व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता थोडा वेळ मी रेस्ट घेते आणि नंतर उठून व्हिडिओ कंटिन्यू करते. काल सगळे दिवे प चार दिवसापूर्वी मी सगळे दिवे स्वच्छ घासून ठेवले होते, व्यवस्थित पुसून वगैरे. पण काल परत तुळशीची लग्न झाली म्हणून परत सगळे काढले आणि एवढे सगळे घाण करून ठेवले. म्हणजे ग्रेशू त्याला कलर लावून काय काय केले काल माहिती नाही ह्याला. तर आता हे परत मला क्लीन करावे लागतील. आणि इथे काय झालं, रात्रभर इथेच दिवे होते आणि काल पाऊस खूप आला, त्याच्यामुळे बहुतेक याच्यातलं थोडंसं तेल इथे झालं, त्यामुळे हे तर सगळे डाग पडले. तर हेही मला स्वच्छ सगळं घासून घ्यायचं आहे भिंती या, कारण ग्रेशू खेळते इथं काय पण ठेवलं जातं आहे. सो त्यासाठी हे क्लीन ठेवलेलं कधीही चांगलं. मी नेहमी हे स्वच्छ करत असते. तर पूर्ण घाण झालं. तर तिकडे ग्रेशूची खेळणी
घाण कवा करूया
आता उद्या, आता वेळ झाला. इथे ग्रेशूची खेळणी आहेत आणि इकडे मॅडमचं टेंट हाऊससुद्धा आहे. कंगवा घेऊन मी केस बांधते तुझे, जा. आता खेळायला रेडी झाली. काल चिल्ड्रन्स डे होता, त्याच्यामुळे ग्रेशूचा एक ड्रेस हवा होता. कपाटात मी खूप आतमध्ये ठेवला होता कदाचित तो, आणि सकाळी सकाळी लवकर सापडतच नव्हता तो घाई गडबडीमध्ये, आणि रात्रीच काढून ठेवायला मी विसरली आणि तो सकाळी काढतेवेळी गडबड झाली आणि खूप सारा पसारा झाला. माझे जे साड्यांचे पाउचेस आहेत ते सगळे हे झाले आणि त्याचं एक दोनचं चेन निघाले, त्याच्यामुळे काय झालं, साड्या पूर्ण विस्कटल्या माझ्या. आणि मला नंतर संध्याकाळी पण एक साडी हवी होती, मला घालायची दुसरी होती, पण ते सापडतच नव्हते. त्याच्यामुळे मी दुसरं पाऊच ओपन केलं आणि माझ्या हातून गेलं गडबडीच्या वेळेला ते तिसरं जे पाऊच होतं त्याचंही चेन निघालं. त्यामुळे आता तिन्ही पाउचेसचं चेन निघाले, मला नवीन मागवावे लागणार ते ऑनलाईन, बघू.
किंवा मी नेक्स्ट मंथमध्ये मुंबईला जाते तर तिकडून मी घेईन, तिकडे पण बरं पडतं. आणि ते खूप सारा पसारा झाला आहे याच्यामध्ये कपाटामध्ये, तर तोही आवरायचा आहे मला. ग्रेशूचे ड्रेस सगळे जे फ्रॉक आता मी सध्या सणांना घालायला काढलेले तर ते सगळे आतमध्ये ठेवून देते दुसऱ्या साईडला, जे रेग्युलर यूज होत नाहीत असे कधीतरीच यूज होतात आणि रेग्युलर यूज होणारे कपडे मी एका साईडला ठेवते एका कपाटामध्ये. सो त्यासाठी हे सगळं मला आता करून ठेवावं लागणार व्यवस्थित. दिवे जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलं ते घासायचे आहेत, पण आता काय होणार नाहीत ते, कारण आता वेळ झाला आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक, ग्रेशूचा अभ्यास, काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे तिच्या स्कूलमध्ये ते करून द्यायचं आहे, त्यामुळे आता काही होणार नाही ते. आणि ग्रेशूला आज मी घेऊन डॉक्टरकडे जाणार होती. दुपारी पण थोडासा हलकासा पाऊस आला. दुपारी डॉक्टरकडे जायचं होतं तिला घेऊन, कारण तिला इथे खूप अशी ॲलर्जी झाली, ॲलर्जीसारख्या बारीक फोड्या आलेत, माहीत नाही नेमकं काय आहे ते. चार पाच दिवस झाले गेले दिसते, पण थोड्या थोड्या दिसत होत्या आणि आज सकाळी एकदम जास्त दिसायला दिसायला लागले. मग आम्ही म्हटलं रिस्क नको, जाऊया. ती स्कूलवरनं आली तेव्हाही त्या होत्या आणि नंतर जेव्हा डॉक्टरकडे घेऊन जायच्या आधी एक अर्धा तास मी पाहिलं तर त्या फोड्या एकदम कमी झाल्या होत्या, हलक्याशा होत्या, जास्त नव्हत्या. मग ग्रेशूचे पप्पा म्हटले की आज एक दिवस तिला घरात जे औषध आहे, लास्ट टाईम जे तिला फोड्या उठलेल्या दुसऱ्या त्याच्यावर जे औषध दिलेलं ते एकदा लावून बघ, कमी झालं तर ठीक आहे, नाही तर उद्या डॉक्टरकडे घेऊन जाऊया तिला. उद्या तिचा डान्स क्लाससुद्धा आहे, उद्या सॅटर्डे आहे, तर डान्स क्लास पण तिचा आहे. तर डान्स क्लास दोन ते तीन असा टायमिंग आहे, तसंच सव्वा तीन साडेतीन होतात तिथून निघायला. डॉक्टरकडे चार वाजेपर्यंत नंबर लावायचं असतं. सो मी तिथून डायरेक्ट तिकडे जाईन आणि डॉक्टरला दाखवूनच मग घरी येईन. ग्रेशूचे ते फोड्यांची ॲलर्जी वगैरे, तर दोन्ही कामं उद्या होतील म्हणून मग आज थांबवलं. आणि थोडं कमी दिसतंय ते आता, पण चार दिवस झाले असंच होतंय, सकाळचं दिसतंय आणि दुपारनंतर थोडं कमी होतंय. आता उद्या सकाळी पण सेम झालं तर उद्या अजिबात ते रिस्क घेणार नाही, उद्या तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार. उद्या खूप घाई होते. ग्रेशू स्कूलवरून येते साडेबाराला रेग्युलर ती येते, साडेबारा किंवा पावणा एकला, पण उद्याच्या दिवशी ती एक ते सव्वा एकच्या दरम्यान येते. दोनला तिचा क्लास चालू होता, डान्स क्लास. त्याच्या अगोदर ती आल्यानंतर तिची अंघोळ, तिचं जेवण, ह्या सगळ्या गोष्टी आवरून अर्धा तास मिळतो मला. ह्या सगळ्या अर्ध्या तासामध्ये गोष्टी आवरून अर्धा ते पाऊण तास सगळं आवरून जायला खूप दगदग होते माझी, पण पर्याय नाही आहे, कारण आता थोडा त्रास घेतला तर पुढे जाऊन गोष्टी व्यवस्थित होतील. कारण ग्रेशूला किती दिवसानंतर ती स्वतःहून बोलले की मी डान्स क्लासला जाते, सो त्यासाठी थोडी माझी दगदग होते, ग्रेशूची होते, पण काही हरकत नाही, थोडं करावं लागतं. सगळ्याच गोष्टी अशा इझिली अवेलेबल झाल्या तर आपल्याला त्याची किंमतही राहत नाही आणि त्या गोष्टीची मजाही नसते. सो येस, उद्या ते कामं आहेत. तर चला आता मी घरातलं आवरून घेते.
खेळायला जातो बोलले ना, आता टी व्ही टी व्ही लावून बसले ग्रेशू माझी घरात. टी व्ही चालूच आहे तसा, पण परत आता लावून बसली तारक मेहता का उलटा चष्मा. फेस दिवसभर आमच्या घरात तेच चालू असतं टी व्हीला. मी दुसरं काही बघत नाही, मला ते खूप आवडतं आणि तेच बघत असते मी दिवसभर. आणि ग्रेशूसुद्धा तेच शिकले बघायला. तर चला, गुलाबाच्या झाडाला मस्त अशी तीन फुलं आलेत. दोन ऑलरेडी याची लागून गेलेली आहेत फुलं, जी मी कट केली होती. इकडचे एक आणि इकडचे एक, एक कळी आहे फक्त अजून. मस्त वाटायला ती फुलं. इथे पण कळी आली. झाडाची अजून म्हणावी तशी ग्रोथ नाही आहे, पण कळी खूप छान आली त्याला. त्याच्यामध्ये तुळशीची रोपं खूप सारी झालेत. तर आत्ता वाजलेत सव्वा पाच. माझा चहा वगैरे झाला आहे. ग्रेशू जस्ट आता उठले, ती काहीतरी फ्रूट्स खाईल. ती चहा घेत नाही, कधीतरी मनात आलं तर फक्त चहा बिस्किट घेते, पण फक्त बिस्किट डीप करून खाते, जसं मी अगोदर बऱ्याच वेळा सांगितलं. तर आता तिला फ्रूट खायचं आहे, त्यामुळे ती आता चहा वगैरे काही घेणार नाही, बिस्किट पण खाणार नाही. शक्यतो तिला नाही आवडत चहा बिस्किट, पण कधीतरी पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एक दोन तीन वेळा तिला वाटलंच तर ती खाते, किंवा मी कधीतरी जबरदस्ती केली तर. चहाची सवय मी तिला पहिल्यापासून लावलेली नाही आहे, ते खूप बरं झालं, कारण आम्हाला लहानपणापासून चहाची सवय लागली. चहा सुटता सुटत नाही आहे. खूप गोष्टी करायचं म्हणते, पण त्याच्यामधलं एक गोष्ट अशी आहे जी चहा सोडायची, जी अजिबात सुटत नाही आहे चहा माझा. दिवसातून दोन ते तीन वेळा चहा व्हायला आता. पहिला मी दोनच टाईम घेत होती, पण आता जास्त चहाचं प्रमाण माझं वाढलेलं मध्ये. आणि जेव्हा चहाचं प्रमाण वाढतं तेव्हा पित्ताचा त्रास भयंकर होतो मला. अगदी दोन तीन दिवसामध्येच इतकं पित्त जास्त हे होतं की भयानक त्रास होतो, तर मला लगेच समजतं सुद्धा ते. तर चला आता संध्याकाळचं रुटीन आवरायचं आहे. ग्रेशू तिकडे तिच्या फ्रेंड्सना बघत थांबले आणि किचनवर खूप सारा भांड्यांचा पसारा आहे. दुपारी जेवण केली आणि मी असंच झोपून गेली. मला इच्छाच नाही झाली आज काय करायची, सो त्यासाठी हां. तर आता मी भांडी झाली की तुळशीची लग्न. तर आता हे सगळं आवरायचं आहे, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर चला पटकन आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता साडेसहा होत आलेत. भांडी वगैरे पूर्ण घासून घेतली मी, कुकर लावलाय आणि भाजीलाच फ्रीजमध्ये आहे भाजी. खरं तर कारली आहेत आणि वांगी आहेत, पण कालच वांग बटाटा मिक्स भाजी झाली, त्याच्यामुळे आज वांगी खायची अजिबात इच्छा नाही आहे. आणि कारली उद्या सकाळी बनवणार आहे. सो त्यासाठी आता विचार केला भाजीला काय बनवायचं. आणि तेवढ्यात कुकरच्या शिट्ट्या होत आहेत मध्ये मध्ये. आणि तेवढ्यात मग आठवण आलं की मूग भिजत घालायचं, पण आत्ता सा भिजत घातले तर ते भिजणार नव्हते. त्यासाठी काय केलं, गरम पाणी केलं आणि गरम पाण्यामध्ये घातले. एक तासभरात छान भिजून येतात ते आणि मग भाजी बनवेन त्याची. तर भाजीची तर सोय झालेली आहे, भाकरी करायची आहे की चपाती करायची अजून ठरलेलं नाही, बघू काय करायचं तसं. आता ग्रेशूचा मी पहिला अभ्यास घेते, कारण कुकर कुकर तरी तिकडे व्हायला आहे, मूग पण भिजत ठेवलेत. म्हणजे आता ग्रेशूचा अभ्यास घेते आणि मग बाकीचा स्वयं उरलेला स्वयंपाक करून घेते. ग्रेशूची फ्रेंड येणार आहे, डान्स प्रॅक्टिस आहे तिची, त्यासाठी तर त्या अगोदर तिचा अभ्यास घेते, नंतर तर आता पहिला अभ्यास घेते. मॅडमनं पूर्ण तयारी केलेली आहे स्टडीची. चला अभ्यास घेते तिचा मी. ग्रेशूचा हा होमवर्क आहे, फक्त हे मी काढून दिलं तिला, प्लांट वगैरे मी काढून दिलं आहे, बाकीचं हे रायटिंग वगैरे सगळं तिचंच आहे. मी तिला स्पेलिंग सांगितलं त्याच्यामुळे ती, कारण तिच्या हँडरायटिंगमध्ये राहू देत म्हटलं. आणि फक्त तिला मी काढून दिलं आहे ते प्लांट वगैरे, कलर तिलाच करायला लावला आहे मी.
मम्मा तुटलं.
ते घे ना रे, हे काढ, शॉर्पनर घे, हे धर, दे इथं मी काढून देते.
धर.
तोपर्यंत हे ग्रीन कलर दे.
कशाला?
तर इथं ग्रेशूची स्टडी चालू आहे, तिला मी कलर करायला सांगितलंय, आता कलर करते. फक्त मी तिला प्लांट काढून दिले, बाकीचे जे रायटिंग होतं ते ते तिलाच करायला लावलं मी, फक्त स्पेलिंग सांगितलं, इथं ठेवलं आहे स्पेलिंग सांगितलं तिला, तर तिनेच केलं ते.
मम्मा ब्राऊन कलर.
आणि आज म्हणजे तिला मॉरल बुकमध्ये प्लांट लाईफ सायकलबद्दल ड्रॉइंग काढायचं होतं, तर ते होतं तिचाच होमवर्क. प्लस दुसरे पण काही होमवर्क्स होते तिचे दुसऱ्या बुकमध्ये, इंग्लिश वगैरे, ते घेतलं मी सगळं तिचं. आता हे लास्ट आहे, ह्याच्यानंतर ती डान्स प्रॅक्टिस करणार आहे, कारण उद्या तिची उद्या डान्स क्लास आहे आणि टीचर थोडेसे स्ट्रिक्ट आहेत, ते प्रॅक्टिस घरी करायला सांगतात. चार पाच दिवस झाले सांगते तिला प्रॅक्टिस कर म्हटल्यावर अजिबात केली नाही. आणि आता उद्या क्लासला जायचं आहे म्हणून आज फुल जोर आहे प्रॅक्टिस करायचा तिला. तर तिची फ्रेंड येते आता प्रॅक्टिस करायला, एक दोन मिनिटात येईल ती, इथं गल्लीतच राहते समोरच.
मम्मा बघ आता हे कसं करणार मी
ओ हां, व्हेरी गुड. त्याला पण ब्राऊन कलर दे, सीडला पण.
हे सगळ्या.
हां, तर चला आता वाजले तर सव्वा सात आणि तिचा होमवर्क झाला. आता त्या प्रॅक्टिस करतील दोघीजण आणि मी स्वयंपाक करून घेते. भाकरी करायची आहेत आणि भाजी बनवायची आहे, भात आमटी झालेलं आहे माझं. चला पटकन आवरून. तर इथं ग्रेशूच्या फ्रेंड आले, डा डान्स प्रॅक्टिसची तयारी चालू आहे त्या दोघींची. ही तिची फ्रेंड आहे आणि ह्या ती ह्या दोघी पण तिच्याच फ्रेंड आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.